आणि तानाजी धारातीर्थी पडला. कोंढाण्याचा सिंहगड झाला. तो कशा प्रकारे झाला हे आपण थोडक्यात आपला जो सिंहगडाचा व्हिडिओ त्याच्यामध्ये पाहिलंच होतं, पण आता आपण त्यावर सविस्तर थोडा प्रकाश टाकणार आहोत किंवा सविस्तर थोडी माहिती घेणार आहोत. तर जय शिवराय, मी Vlogger Teju आज आत्ता आहे सिंहगडावरती आणि सिंहगडाचा सॉरी कोंढाण्याचा सिंहगड कसा झाला हे आपण पाहत होतो सिंहगडाच्या मोहिमेमध्ये. सिंहगडाचा आपला पूर्ण ब्लॉग आपल्या चॅनलवरती आलेला आहे, लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर आता आपण पाहणार आहोत की उदयभान राठोड आणि तानाजी मालुसरे यांच्यामध्ये झालेलं युद्ध हे कशा प्रकारे होतं आणि कशा प्रकारे तानाजी धारातीर्थी पडले आणि हा कोंढाण्याचा सिंहगड झाला. चला जाणून घेऊयात.
इसवी सन सोळाशे सत्तरच्या सुमारास ज्यावेळी पुरंदरचा तह झाला होता, त्या पुरंदरच्या तहात स्वराज्यातील तेवीस गडकोट मुघलांना देण्यात आले होते. त्या तेवीस गडांमध्ये कोंढाण्याचाही समावेश होता. पुरंदरच्या तहानंतर महाराजांना आग्र्याची कैद झाली होती. त्या आग्र्याच्या सुटकेनंतर जेव्हा महाराज स्वराज्यात परतले त्यावेळी त्यांनी मुघलांना दिलेले गड घेण्यास सुरुवात केली. त्यावेळी स्वराज्याची राजधानी होती दुर्गराज राजगड आणि कोंढाणा हा राजगडापासून अगदी जवळ. अशा वेळी राजधानीच्या जवळ असलेला गड मुघलांच्या ताब्यात असणे धोक्याचे होते. सिंहगड हा मुघलांना लष्करी दृष्टीने महत्त्वाचे ठिकाण होते. त्यामुळे किल्ल्यावर जास्त प्रमाणात शिबंदी व सैन्य तैनात होते. त्या किल्ल्याचे नेतृत्व राजपुतांकडे देण्यात आले होते. उदयभान राठोड हा मोघल सरदार कोंढाण्याचा किल्लेदार होता. त्यामुळे सरळ आक्रमण करून गड घेण्यामध्ये मराठ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार होते. त्यामुळे तानाजींनी अवघड मार्ग निवडला, कारण या गडाला चहूबाजूने खड्या उताराची नैसर्गिक तटबंदी होती. त्यात द्रोणगिरीचा कड्याची बाजू जास्त कठीण. द्रोणगिरीचा कडा म्हणजेच आपण जो तानाजी कडा म्हणून ओळखतो तो कडा. त्या कठीण कड्यावरून चढाई करण्याचे तानाजीने ठरवले. या लढाईबद्दलच्या काही आख्यायिकाही आहेत, पण आज आपण या युद्धाचा, जो कोंढाण्याचे युद्ध झालं त्या युद्धावरती प्रकाश टाकणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर सिंहगडाचा आलेला ब्लॉग पाहिला असेल तर त्यामध्ये अगदी बारकावे सिंहगडाची संपूर्ण माहिती आणि संपूर्ण सिंहगड आपल्याला फिरता येणार आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देऊन ठेवली आहे. चला तर मग या युद्धाची माहिती घेऊ. फेब्रुवारी सोळाशे सत्तर, वेळ रात्रीची होती. तानाजी आणि त्यांचे मावळे कोंढाण्याच्या कड्याच्या पायथ्याच्या काळोखाशी उभे होते. रातकिडे किरकिरत होते. तानाजींचे पाच सहा मावळे कोंढाण्याचा कडा चढायला पुढे आले.
कडा अतिशय उंच होता, तरी ते कपारीस धरून कुठे फटीत बोटे घालून मोठ्या हिमतीने कडा चढून गेले. वर जाताच त्यांनी दोराचे टोक एका झाडाला बांधले आणि तानाजी त्यांचे मावळे दोरावरून भराभर कडा चढू लागले. वर पोहोचल्यावर तानाजींचे मावळे व मुघल सेनेत जोरदार लढाई सुरू झाली. तानाजी आणि उदयभान यांच्यामध्येही मोठी लढाई झाली. लढता लढता तानाजीची ढाल तुटली, तरीही डोक्यावरचा शेला हाताला गुंडाळून तानाजी लढत होता. काही वेळानंतर मराठ्यांची सरशी होत होती. बाराशे मुघली सैनिक व गडावरील शिबंदी या सगळ्यांविरुद्ध फक्त पाचशे मावळे लढत होते. उदयभान तानाजीच्या लढाईमध्ये तानाजी जखमी झाला, हात कापला गेला, तरी एका हातात तलवार घेऊन गनिमांवर तो तुटून पडला. महाराजांचा निष्ठावंत चिकट मावळा शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहिला आणि अखेर तानाजी धारातीर्थी पडला. मावळ्यांचा धीर सुटला, त्यांचे मन खचले, पाय मागे मागे येऊ लागले, इकडे तिकडे सारे पळू लागले. त्याच वेळी परिस्थितीचा अंदाज घेऊन लढाईचे उपसेनानी सूर्याजींनी सूत्रे हातात घेतली. तानाजी पडल्याने खचलेल्या मावळ्यांना बजावले, परतीचे सारे मार्ग बंद केले, कड्याचे दोर कापले, मावळ्यांना मरा किंवा मारा असा आदेश दिला. त्याचवेळी जखमी उदयभानही ठार झाला. प्रेरित मावळे पुन्हा गनिमांवर तुटून पडले, किल्ला सर केला आणि कोंढाण्याच्या बुलंद बुरुजांवर स्वराज्याचा भगवा फडकवला. युद्ध संपले, गड ताब्यात आला, भगवा फडकला. पण हे सारे होत असतानाच महाराजांचा बालमित्र वीर योद्धा सुभेदार तानाजी मालुसरे मात्र धारातीर्थी पडला. त्या वीर योद्ध्याला वीरमरण आले. विजेच्या वेगाने गनिमांवर तुटून पडणारा तानाजी हरवला. जैसा पुण्यभूमीच्या संगती कोंढाणा तैसा शिवबा संगती ताना. छातीचा कोट आणि देहाचा बुरुज करून काळी स्थळ हातावर घेऊन पराक्रमाची शर्त करणारा महाराजांचा वीर पराक्रमी तान्ह्या, महाराजांचा सिंह स्वराज्याने गमावला. महाराजांपर्यंत खबर गेली. कोंढाण्यावर भगवा फडकला. विजेच्या वेगाने महाराजांनी कोंढाणा जवळ केला. कोंढाण्यावर येऊन महाराजांनी त्यांच्या तान्याला पाहिलं. आपल्या मांडीवर आपल्या मित्राला, आपल्या सवंगड्याला, आपल्या साथीदाराला घेतलं. डोळ्यांत अश्रू आणि मुखातून उद्गार निघाला, स्वराज्यात गड आला पण माझा सिंह गेला. आणि अशा तऱ्हेने कोंढाणा स्वराज्यामध्ये सामील झाला आणि कोंढाण्याचा खऱ्या अर्थानं सिंहगड झाला.